रेयॉन वर्कर्स युनियनच्या अवैध निवडणुकीच्या विरोधात कामगारांनी कंपनी प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करत सेंच्युरी रेयॉन कंपनीच्या मुख्य गेटसमोर भव्य गेट मिटिंग आयोजित करण्यात आली होती. या मिटिंगला कामगार नेते राजाराम साळवी यांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग पार पडली. कामगार एकता जिंदाबादच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. कामगारांच्या एकजुटीने प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला की अन्यायाविरोधातील हा लढा निर्णायक ठरेल. या सभेमध्ये राहुल साळवी, मेघनाथ पाटील, कैलास पाटील, मंगेश शेलार, संजय फुलोरे, नारायण अंदाडे, चंद्रकांत ठाणकर, विजय जोशी, दत्ता भोईर, दीपक शेलार, अंबरनाथ म्हात्रे यांच्यासह अनेक प्रमुख कामगार नेते, प्रतिनिधी आणि शेकडो कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना राजाराम साळवी बोलले की नेत्यांनी कंपनी प्रशासनाच्या मनमानी कारभारावर तीव्र शब्दात टीका केली. स्मशानभूमीत घेण्यात आलेली निवडणूक ही अवैध आहे. ज्या ठिकाणी मुर्दे जाळले जातात तिथे ही निवडणूक घेऊन कंपनीने लोकशाही जाळली आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याऐवजी बंद दरवाजामागे निवडणूक लादण्यात आली, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली.
आज जिस वजह से ये सब लोग आप लोग जमा है और उसका एकमेव जिम्मेदार मैं हूँ. ये पाप मैंने किया था. आज 3 साल पहले ये पाप मैंने किया था, जिसके लड़ाई में आज तुम मेरे सामने बैठे हो, लेकिन
संघर्ष समितीच्या वतीने आज इथे जाहीर सभा करण्यात आली होती. कुठेतरी फसवणूक झालेली आहे कामगारांच्या निमित्ताने आज ही संपूर्ण पब्लिक आपल्यासोबत आहेत. आज 35 वर्षाचा आपला एक्सपिरियन्स आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
हे चित्र आज दिसतं, लोक रस्त्यावर आलेले आहेत, त्याला कारण तेच आहे की संघर्ष समितीला ते पटत नाही की जी इलेक्शनच झाली नाही ती जर डिक्लरेशन करत स्मशानभूमी पाहिजे का? स्मशानभूमीमध्ये जर इलेक्शन डिक्लेअर करायचे असेल तर स्मशानमध्ये मुर्दे नेले जातात, इलेक्शन नाही.
म्हणजे मुर्द्यांचं इलेक्शन झालं का असं म्हणाल तुम्हाला हरकत नाही?
मुर्द्याचंच इलेक्शन झालेलं आहे. भ्रष्टाचार उकडून काढू आम्ही, कारण त्यांनी जे भ्रष्टाचार केले ते उघड आहे.